नमस्कार मित्रांनो, मराठीमधील सर्वात लोकप्रिय मालिका होणार सून मी या घरची या मालिकेला प्रेक्षकांनी भरभरून प्रतिसाद दिला आहे. या मालिकेतील श्री आणि जान्हवीच्या जोडीला विशेष पसंती मिळाली होती. याच मालिकेतून शशांक केतकर आणि तेजश्री प्रधान घराघरात जाऊन पोहोचले होते आणि ते खरे आयुष्यात एकमेकांच्या प्रेमात पडले आणि 8 फेब्रुवारी 2014 रोजी त्यांच्या घरच्यांनी या दोघांचे लग्न लावले. परंतु हे नाते फार काळ टिकले नाही. त्यांच्या नात्यात इतका दुरावा आला की ते मालिकेच्या सेटवर देखील एकमेकांशी बोलत नव्हते आणि काही काळानंतर ते घटस्फोट घेतले आणि विभक्त झाले. तर मित्रांनो, शशांक केतकर पुन्हा दुसरे लग्न केले आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती व कोणती आहे ती अभिनेत्री. मित्रांनो, शशांक केतकरने Priyanka ढवळे हिच्याशी लग्नगाठ बांधली आहे. तर शशांकचे दुसरे लग्न आणि प्रियंकाचं पहिलं लग्न होतं. हे दोघे 2014मध्ये लग्नबंधनात अडकले आहेत. Priyanka वकील असून सोशल मीडियावर ती खूप सक्रिय आहे. इंस्टाग्रामवरचे तिचे 48,000हून जास्त फॉलोअर्स आहेत. अभिनेत्री तेजश्री प्रधानला घटस्फोट दिल्यानंतर शशांकनी फेसबुकवरून प्रियंकाची ओळख झाली आणि हळूहळू मैत्रीचे रूपांतर प्रेमात झाले आणि शशांकने त्यांच्या चाहत्यांना सोशल मीडियाद्वारे ही गुड न्यूज दिली. चाहत्यांनी अभिनंदनाचा वर्षाव केला आणि पुढील वाटचालीसाठी दोघांना शुभेच्छा दिला. तर मित्रांनो, शशांक केतकरची जोडी तुम्हाला आवडली का ते कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.